अध्यक्ष महोदय, Solapur शहर व परिसरामध्ये मागील दहा वर्षापासून शहराचा कचरा उचलण्यासाठी पालिका प्रशासनाकडून खाजगी मक्तेदारांची नियुक्ती करण्यात जात आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत एक मोठी योजना निधी पालिका प्रशासनाला प्राप्त होतो, पण माग मागील अनेक वर्षापासून Solapur शहर आणि परिसरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य अद्ययावत संपलेला नाही. म्हणून मी प्रश्न असं विचारतो इच्छितो की शहरातील कचरा मुक्त करण्यासाठी पालिका प्रशासन उपाययोजना करणार आहे का? दुसरा प्रश्न असा आहे की Solapur शहरामध्ये सहा झोनमध्ये जे डम्पिंग स्टेशन केलेले आहेत कचऱ्याचं, त्या डम्पिंग स्टेशन पूर्वी नागरी वस्तीच्या बाहेर होते, पण आता शहराची वाढ झाल्यामुळं ते शहरी भागामध्ये असल्यामुळं त्यामुळं शहरातल्या कचऱ्या त्या डम्पिंगच्या ह्याच्यामुळे रोगराई तिथं कचऱ्याचा ढीग साचलेला असतो, तिथल्या रोगराईला आमंत्रण मिळतो, नागरिकांचं एक संतप्त तिथं प्रतिक्रिया तिथं आहे. त्या डम्पिंग स्टेशन तुम्ही शहर त्या नागरी वसाहतीच्या बाहेर नेणार आहात का?
अध्यक्ष महोदय, Solapur शहरामध्ये अ, जो कचरा गोळा केला जातो अध्यक्ष महोदय, तो अ, बायो एनर्जी प्लांट आहे तिथे तीनशे टनांचा आणि प्रतिदिवस त्याच्यावर प्रक्रिया तीनशे टनावर केली जाते अध्यक्ष महोदय. आणि अ, बाकी पण कचऱ्याच्या बाबतीमध्ये अ, घंटागाड्या फिरवणे वगैरे हा जो अ, विशिष्ट एरिया जो दिला आहे अध्यक्ष महोदय, तो तिथे अ, खूप अ, झोपडपट्टी आहे, खूप वस्ती आहे आणि अध्यक्ष महोदय तिथे पण अ, बऱ्याचशा प्रमाणामध्ये घंटागाड्या फिरल्यानंतर सुद्धा कचरा साठतो अध्यक्ष महोदय, त्यामुळे थोडाफार तिथे अ, प्रॉब्लेम निर्माण होतो अध्यक्ष महोदय. आणि तसंच अ, आपण जे तिथे डम्पिंगची जी उल्लेख आत्ता सदस्यांनी केला अध्यक्ष महोदय, तर आता तिथे जवळजवळ सात लाख अ, टनाचा कचरा डंप झालेला होता अध्यक्ष महोदय. जवळजवळ आता आपण पाच लाख टन त्याच्यामधनं अ, काढलेला आहे अध्यक्ष महोदय. ती प्रक्रिया पण आपली अ, सुरू आहे आणि त्याच्यावर क स्प्रे मारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्ता तिथे करतोय अध्यक्ष महोदय. अ, जसं सदस्यांनी आत्ता लक्षात आणून दिलंय की बाबा हा अ, मध्यवर्ती भागामध्ये येतोय का, तर ते पण एकदा अ, मोठा प्रकल्प आहे, अख्ख्या Solapur शहराचा कचरा अध्यक्ष महोदय तिथे गोळा केला जातो, तर तेही तपासून बघण्यात येईल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.